मत हो जाइए, आपके लिए कल भी ये फैसिलिटी हम लोग अलाउ करेंगे.
सेव्हिंग आणि करंट अकाउंट.
उद्या वर्किंग टाइम मध्ये.
खाली कल तक है बस, लॉकर खाली कल तक है क्या?
नहीं, लॉकर है, लॉकर का दिक्कत नहीं है, लॉकर ऑपरेशन के लिए बोला है.
कंटिन्यू है ना? कभी भी आ सकते हैं ना?
ये येणार आहे, मी तुम्हाला तेच सांगतोय.
सेव्हिंगचं सांगा ना, सेव्हिंग आणि करंट अकाउंटचं सांगा ना आणि एफडीचं.
FD, RD आणि सेव्हिंग अकाउंट या रिगार्डिंग जे काही डिमांड डिपॉझिट आहेत, त्या डिमांड डिपॉझिट बद्दल आमची एक वेगळी ऑथॉरिटी येणार आहे, ते तुम्हाला गाईड करतील त्या बाबतीत. त्याच्याबद्दल आता येणार आहे.
कधी कधी करतील?
आता प्रत्येक ठिकाणी त्यांना ते जाऊन त्यांना सांगायचंय. तर थोडं तुमचं जे कॉपरेशन ठेवलं तसंच ठेवा. लॉकरवाल्यांना ज्यांना वाटतंय की ते उद्या येऊ शकतात, परवा येऊ शकतात, त्यांनी थोडासा वेळ घेतला तरी चालेल.
ऐसा मतलब 5-10 दिन, एक महीना तक.
Okay, thank you.
आणि मी डोंबिवलीला राहते. मी तिची मुलगी आहे. तिला आता कोणीच नाही आहे, आधार नाही आहे तिला. आणि हे बँकेने आधी कळवलं पाहिजे. ती आजारी असते तर ती इथे येऊ शकत नाही. तिची अमाऊंट आहे बँकेमध्ये. आता ती काढणार नाही, ती कसं हे होणार आम्हाला?
गव्हर्नमेंटला अपडेट करता येत नाही. कुठली बँक बंद होणार असेल, गव्हर्नमेंटला अपडेट करता येत नाही. गव्हर्नमेंटला पैसा खायचा असतो आमचा. आता आमच्या घरी काय प्रॉब्लेम आला तर आम्ही कुठून पैसे भरणार? गव्हर्नमेंट देणार आहे पैसे? आता मेडिक्लेम अटकला कोणाचा, इन्शुरन्स अटकला, देणार गव्हर्नमेंट पैसे? काय बँक भरून देणार आहे पैसे?
ओके.
आम्ही गव्हर्नमेंट कधीपासून आहे? गेले 5-10 वर्ष गव्हर्नमेंट फक्त लाईनीमध्ये उभा करताय. तुम्ही जे प्रत्येक गोष्ट जीएसटी केलं, टॅक्स घेतात, काय फॅसिलिटी देतात आम्हाला? प्रत्येक गोष्टी लाईन मध्ये उभा करते.
मग अचानक मध्ये हे जे बँक बंद पडले, आता काय?
आता ते गव्हर्नमेंटच्या अंडर असतात ना काय बँक, त्यांनी सांगितलं पाहिजे ना, इन्फॉर्म केलं पाहिजे. गव्हर्नमेंट प्रत्येक गोष्टी लाईनीमध्ये उभा राहते. गेले तुम्ही 5 वर्ष बघता तर प्रत्येक गोष्टी लाईनमध्ये उभं राहा. नोटबंदी आली, लाईनमध्ये उभे राहा. हे बंद झालं, लाईनमध्ये उभे राहा. प्रत्येक गोष्टी आम्ही लाईनमध्ये उभे राहायचं. आम्ही जॉबला जायचं की लाईनमध्ये उभं राहायचं? आम्ही कमवतो, टॅक्स भरतो, सगळ्या गोष्टी करतो, तरी आम्ही लाईनमध्ये उभे राहतो. आम्ही जॉब कामाला आम्ही सांगा ना, आम्ही कामधंदा सोडून द्या.
मग आता बँक तुमच्यासाठी काहीतरी नियोजन करतायत.
सांगा तुम्ही तुमच्या गव्हर्नमेंटला की तुम्ही जॉब बंद करा, टॅक्स भरू नका. आम्ही तुम्हाला ते आता कसे बाईक सगळ्यांना फुकट पैसे वाटत आहे, आम्हाला घरी बसून फुकट पैसे वाटा, आम्ही घरी बसतो, आम्ही काम नाही करत.
तुमचं नाव?
माझं नाव रुपेश. गेले 5-10 वर्ष आले आम्ही फक्त लाईन मध्येच उभे राहतोय. नोटबंदी आली, हे आलं, जीएसटी आलं, काय फक्त आम्ही लाईन, आमचे खाडे करा, लाईन मध्ये उभे राहा. आमच्या हक्काच्या पैशासाठी आम्ही लाईन मध्ये उभे राहतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.